मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीनं सामाजिक उत्तरदायित्व निधीमधून अंगणवाडी तसंच शालेय विद्यार्थ्यांना डेस्कबॅग वाटपाचा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कुर्ला पाईपलाईन विभागातील 138 क्रमांकाच्या अंगणवाडीतील मुलांना या डेस्क बॅगचं वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आलं. वर्षा निवासस्थानी हा कार्यक्रम झाला. त्यावेळी एसबीआय कॅपिटलचे व्यवस्थापकीय संचालक वीरेंद्र बन्सल, कृष्णन कुट्टी, रोशन नेगी, सहकार देवगिरी फाउंडेशनचे संचालक राजेंद्र जोशी, अनंत अंतरकर, मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव तथा मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे आदी उपस्थित होते. सीएसआर निधीमधून लोकाभिमुख कामांचं नियोजन आणि अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. शासन आपल्या दारी, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान तसंच दिव्यांग बांधवांसाठी आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी विविध साधनांचे आणि उपयुक्त उपकरण संचांचं वाटप जनकल्याण कक्षातर्फे करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना डेस्कबॅग वाटपासाठी एसबीआय कॅप्स मार्केटमधून उपलब्ध सीएसआर निधीतून ठाणे आणि पालघर येथील 3030 विद्यार्थ्यांना तर ऑन लॅबोरेटरीज लिमिटेड यांच्याकडील सीएसआरमधून अंगणवाड्यांमधील 4600 मुलांना या डेस्क बॅगचं वाटप करण्यात येत आहे. आज त्यातील काही मुलांना प्रातिनिधिक स्वरूपात त्याचं वाटप झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी लहानग्यांशी संवाद साधत चांगला अभ्यास करा, पहिला नंबर मिळवा, अभ्याससोबत भरपूर खेळा असं मुख्यमंत्र्यांनी मुलांना सांगितलं. डेस्कबॅग या वजनानं अगदी हलक्या असून स्कूल बॅगबरोबरच फोल्डिंग डेस्कची देखील सुविधा त्यात आहे. या बॅगमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढण्यास मदत होणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.